हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अजून आहे गुड मॉर्निंग का 12 वाजून गेले?
बरोबर 12 वाजता.
बरोबर गुड मॉर्निंग संपली. तर असू द्या, म्हणलं छानपैकी व्हिडिओ काढावा. जेवण वगैरे आमचं झालं. झालं का? मस्त अशी भाजी, भाकरी, भात आम्ही बनवला, खाल्ला. कपडे भांडी सगळं झालं. आता थोडीशी भांडी आणि किचन वाटा धुवून काढायचं आहे, तेवढं काम राहिलेलं आहे, तेवढं करतो. आणि अश्विनताईंची वाट बघून बघून कंटाळा आला आणि मग आम्ही आताशी घेतलं जेवण, घेतलं केलं, म्हणलं जेवण करावं. तर आईंचं बी आम्ही 12 वाजलेत, आम्ही 11 11:30 वाजता जेवलो असेल. आई आता 12 वाजता जेवते ते. होय, आता आई आलेच नाही ना?
नाही आले, येईल की, काय काम असेल तिला.
हां हां. तर वर मला किचन हे आवरले सगळं, वरचं किचन वाटा धुवायचं आहे. आणि आता एक एक लाडू खाती, कपडे धुतलेत, भुका लागले ते. तर तुम्हाला लाडू पण दाखवू आपण. हे बघा, हे छान असे आपले लाडू. तिला तिला एक आणि मला एक, दोघींना दोन चालवलेत. म्हणलं खाऊया टेस्टी टेस्टी. आणि आता कसं 2-3 दिवस आज आहे करायचेत का रव्याचे लाडू? हा, मग नंतर कधी करायचं? आता उद्या शुभ्राचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे उद्याचा दिवस त्यातच जाणार. परवा दिवशी सोमवारी पाहुणे रावळे घरी असतील, मग सोमवारी बनवणं नाही होणार. आणि मंगळवारी कुरिअर टाकायचे, त्याच्यामुळे मंगळवारी काय काय बनवायचं? रव्याचं लाडू, शंकरपाळ्या, कापण्या, परत न शेवचं लाडू आहेत 1 किलो, लोणचं तर आहे आपलं बनवलेलं. आता आणि खरं सांगते, ज्याला कोणाला टेस्टी असं लोणचं घ्यायचं आहे त्यांनी पटापट ऑर्डर टाका, कारण की आपल्याकडे थोडंच लोणचं राहिले. माझ्याकडं मला आता सध्या 2.5-3 किलोच्या वर जास्त ऑर्डर आहे 2 दिवसाची, आणि अजून ह्या 2 दिवसात ती येऊन जातं, म्हणजे ऑर्डर येऊन जातो. म्हणून सांगते, ज्याला कोणाला घ्यायचं आहे त्यांनी घ्या. आता एक मला वाटतं 8 दिवस पण नाही राहणार, 8 दिवसात लोणचं आपलं संपतं आहे. त्याच्यामुळे आता लोणचं माझ्याकडं तेवढं शिल्लक आहे 10 किलो का काय, त्यातलं पण आम्हाला 2 किलो घरी खायला ठेवायचं आहे. आणि मामांना, आईंच्या भाऊ म्हणजे भावाला, त्या मामाला आणि माझ्या वडिलांना दोघांना थोडे थोडे द्यायचेत. तर म्हणलं व्हिडिओ काढा आधी. तर चला तुम्ही पण या मस्त असा लाडू खायला. आणि ज्याला कोणाला येणं नाही होत त्याने टाका ऑर्डर. आणि तुम्हाला तर वाढदिवसाचं सांगितलंच आहे की तुम्ही वाढदिवसाला या म्हणून. लोणचं पण तुम्हाला आपलं एकदा दुपारच्या व्हिडिओ दाखवलंच. आता आज अश्विनताई रेश्माताई काय थांबले असतील माहिती आहे का? ज्ञानेश्वरी, अण्णा आणि अनुष्का शाळेत गेले असतील ना, शनिवारची शाळा, त्याच्यामुळे थांबले असतील. तर असू द्या, 12 वाजले ते त्याला ते थोड्या वेळाने आता दुसरा व्हिडिओ येईन ना, ती त्यांच्याबरोबरच येईन. तर बघा तेवढा व्हिडिओ मस्तपैकी. बाय.